माका करूचा होता काम आणि मित्र इल्ले खेळाक जाऊसाठी. मी नाही म्हणून सांगले म्हणून माका मदत करूक लागले. तू नाही तर मी पण येऊचंय नाही. नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा एका नवीन अशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आज आम्ही इल्लो ते आमरड गावात क्रिकेटच्या टुर्नामेंटसाठी. विषय असं झाला की आम्ही फर्स्ट राऊंड तर आम्ही जिंकलेला, सेकंड राऊंड आमका जिंकायचा होता. आमच्या रन तर कमी झाले, त्यामुळे आम्ही चांगल्या प्रकारे डिफेन्स करून ह्यो सामना जिंकला. सेकंड राऊंड जिंकल्यामुळे पोरगे सगळे खुश झाले आणि मजा मस्ती करीत होते. आमका काय करून आज फायनल तर मारूची होती आणि त्याच प्रयत्नात आम्ही होता. फायनल थर्ड राऊंडची सुरुवात झाली आणि मी आणि राज पहिले उतारला आणि मस्त की सुरुवात केला. थर्ड राऊंड मध्ये आमच्या समोर होतो तो भडगाव संघ. त्या संघाक आमका हरवून आमका जायचा होता फायनल मध्ये. ह्यो सामना पण आम्ही जिंकून फायनल मध्ये प्रवेश केला. तर फायनली ह्यो फायनलचा सामना आता विजयी झाला. चोवीस बॉलात चौसष्ट रनांची गरज होती आणि ते आम्ही चेस करून विजयी झाला. आम्ही येऊन पोचला होते बक्षीस वितरणच्या कार्यक्रमाक. बेस्ट बॉलर म्हणून अमन गरुडला सन्मानित केल्यानी, मालिकावीर म्हणून मालवणातलो गावकरला सन्मानित केल्यानी. फायनली ग्रुप सहित एक फोटो पण काढून घेतला. मेमरीसाठी टीमचो एक फोटो मस्तकी काढून घेतला. नंतर सगळ्यांनी आपलो पर्सनल फोटो काढून घेतल्यानी. तर म्हणजे फोटो कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. अमन आणि विशालने पण इकडे फोटो पण काढून घेतल्यानी. फायनली शेवटचा फोटो म्हणजे आमच्या लिंबुवाचा फोटो. ह्यो असा माझा भाव शिवम गावकर. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, राहा.